नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्वात मोठा व्हॉट्सअप ग्रुप म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप. या ग्रुपची 50,000 सभासदांकडे वाटचाल सुरू असताना लग्न या विषयावर माहितीपूर्ण व्हिडिओ देण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. dhangarbiodata_108k हे आपले यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तसेच dhangarbiodata_108k आपले इंस्टाग्रामचं अकाउंट आहे. तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप हे आपलं फेसबुकचं अकाउंट आहे. या सर्व प्लॅटफॉर्मवरती जाऊन आपण हा व्हिडिओ संपूर्णपणे बघू शकता. आपला आजचा विषय आहे की लग्न जमवताना अपेक्षा अडचण ठरते का? अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन मी आपल्यासमोर उपस्थित आहे. धनगर समाजातील लग्न या विषयावर गेल्या 2-2.5 वर्षामध्ये काम करत असताना जे काही अनुभव आले त्या अनुभवाद्वारे या विषयावर एक अभ्यासपूर्ण माहिती आपल्यासमोर देण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकरी जर मुलगा असेल तर शेतकऱ्यांची नेहमी तक्रार आहे की शेतकरी मुलाला मुलगी मिळत नाही. परंतु शेतकरी मुलगा हा लोकांसमोर जाताना ज्यावेळेस आपली कोणाची मुलगी असते तर किमान शेतकरी मुलाला मुलगी देताना त्या बापाची अशी अपेक्षा असते की किमान त्या शेतकऱ्याला एक चांगलं घर असावं, त्या घरामध्ये आजकालच्या काळाप्रमाणे असणाऱ्या मूलभूत सुविधा असाव्या. आणि जे म्हणतो आपण की शहरी वातावरणात ज्या सुविधा असतात तेवढ्या जरी देणं शक्य नसेल पण त्याच्या काहीतरी प्रमाणामध्ये सुविधांचा उपलब्धता करणे ही शेतकरी संबंधाची गरज आहे. आणि ती अपेक्षा पूर्ती जर केली, समोरच्याचं समाधान झालं तर निश्चितपणे शेतकरी संबंधाला अडचण राहत नाही. आपला पहिला मुद्दा शेतकरी संबंधाचा होता, मला वाटतं आपल्या तो लक्षात आला असेल. दुसरा मुद्दा आहे इंजिनिअरिंग झालेले, BE झालेल्या मुलांसाठी विषय असा आहे की कुठलाही मुलगा शहरामध्ये नोकरीला लागल्यानंतर लगेच त्याचं घर होणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे की त्याला गावी शेती आहे का, त्या शेतीची परिस्थिती कशी आहे, घरची परिस्थिती कशी आहे आणि त्या मुलाचं पॅकेज आणि मुलीचं पॅकेज समकक्ष, उंची समकक्ष या जर गोष्टी असतील तर पुढे जायला हरकत नाही. बऱ्याचदा अशी पण अडचण आहे की काही मुली स्वतःच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षण क्रमामध्ये चांगली पदवी घेतल्यामुळं त्यांना पॅकेज थोडंसं जास्त आहे.
मग एक जे जास्त पॅकेजच्या मुली आहेत त्यांना त्यांच्यापेक्षा जास्त पॅकेजचा मुलगा मिळणं अशक्य आहे. अशा वेळेस साधारणपणे आपण काय केलं पाहिजे, एक 5-25 स्थळांचा आपण या ठिकाणी आढावा घ्यावा, त्यातून एक ॲव्हरेज पॅकेज आपल्या मुलीच्या हिशोबाने निश्चित करावं आणि त्या पद्धतीने नोकरी आणि नोकरी असा जोडा जमला तर हरकत नाही. गावाकडची परिस्थिती आपण शेतीची त्यामध्ये बघणारच आहोत. BMS, BDS, BVSc, BHMS या डॉक्टर मुलांची सध्या परिस्थिती एकदम चांगली आहे. त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या मुली मिळत आहेत. बरेचसे डॉक्टर मुलं बी फार्मसी मुली देखील करण्यासाठी या ठिकाणी प्राधान्य देतात. डी फार्मसी मुलींसाठी सुद्धा प्राधान्य देतात. BSc nursing, BSc DMLT मुलींसाठी सुद्धा देखील डॉक्टर मुलं प्राधान्य देतात. सध्या फक्त आपण ज्याला अडचण म्हणू शकतो ती अडचण फक्त MBBS मुलींच्या पालकांची झालेली आहे. काही जणांनी ती मान्य करून घेतली आहे, काही पालक अजून ती अडचण मान्य करण्यासाठी तयार नाही. आमच्या सर्वेप्रमाणे धनगर समाजामध्ये 10 MBBS मुलींच्या पाठीमागे 2 MBBS मुलं डॉक्टर आहेत. मग जर MBBS मुलगी असेल तर मग तिच्या लग्नाचा आपण विचार कसा करावा? IT सेक्टरमध्ये चांगला पॅकेजचा मुलगा असेल, शासकीय नोकरीमध्ये उच्च पदस्थ अधिकारी असेल किंवा BMS मुलगा ज्याचा सेटअप आहे किंवा खूप मोठी मेडिकल एजन्सी असेल, त्या कुटुंबातील मुलगा, खूप मोठ्या व्यावसायिकाचा मुलगा, त्याचा सेटअप आहे, सेटअप देऊ शकतो, MBBS मुलीला शासकीय नोकरीची परवानगी देऊ शकतो, अशा ठिकाणी MBBS मुलीचा ऋणानुबंध करण्यास हरकत नाही. हे मत आमचं वैयक्तिक आहे, जी आम्ही ज्या फेजमधून आता जात आहोत. काही कुटुंबाची अशी परिस्थिती आहे की एका कुटुंबामध्ये 2-2 MBBS मुली आज रोजी त्या ठिकाणी आहेत आणि 30 पार केलेल्या मुली MBBS आहेत. खूप MBBS ला नंबर लागताना खूप प्रयत्न करावा लागतो, आर्थिकदृष्ट्याही खूप खर्च करावा लागतो किंवा खूप स्कॉलर मुली त्या ठिकाणी जातात, याची पूर्णपणे आम्हाला जाणीव आहे. परंतु आत्ताची परिस्थिती लक्षात घेता हा बदल आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी करावा लागणार आहे. फार्मसी मुलांना, फार्मसी मुलींना एकमेकांशी लग्न जमवताना फारशी अडचण भासत नाही, कारण की फार्मसी सेक्टरमध्ये मुलांनाही आता पॅकेज कमी आहे आणि मुलींनाही पॅकेज कमी आहे. दोघांचे पॅकेज इन अँड ॲव्हरेज लवकर जुळत असल्यामुळं अपेक्षा मागे पुढे करून फार्मसी मुलगा आणि फार्मसी मुलगी असेल तर त्यांचे लग्न जमवणं आत्ता यंदा तरी सोयीस्कर आहे. BSc agri मुलगा असेल, त्याचं कृषी सेवा केंद्र असेल, त्यांना BSc agri मुलीची अपेक्षा असेल तर तुमच्याबरोबर तुम्ही त्या कृषी सेवा केंद्रामध्ये त्या मुलीला व्यवसायाची परवानगी दिली पाहिजे. तुमचंही शिक्षण तितकंच आहे, मुलीचंही शिक्षण तितकंच आहे.
तुम्ही BSc agri plus MBA असाल, मुलगी BSc agri plus MBA असेल, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या तोलामोलाचं शिक्षण असणारी मुलगी असल्यामुळं तुम्हाला ती परवानगी या ठिकाणी देणे आवश्यक आहे. शासकीय नोकरीच्या बाबतीत एक विषय समोर येतो की शासकीय नोकरीच्या बाबतीत मुलगी शासकीय नोकरीत असेल तर शासकीय नोकरीतला मुलगा शोधण्याच्या नादात वेळ जातो. आमच्या तालुक्यामध्ये एक पोलीस निरीक्षक महिला या ठिकाणी कार्यरत होत्या, त्या आपल्या समाजाच्या होत्या. त्यांचं लग्न त्यांच्या मामाच्या मुलासोबत झालेलं होतं. संबंधित व्यक्ती कॅड म्हणून सिव्हिलचा त्यांनी कोर्स केलेला होता. मॅडमची जिथे कुठे बदली होईल तिथं कुठल्याही सिव्हिल इंजिनियरच्या फर्मला ते चांगल्या प्रकारचे कॅड ऑपरेटर म्हणून काम करत असत. त्यांना 25,000 रुपये सॅलरी प्रत्येक ठिकाणी मिळत गेली. पण जिथे जिथे त्या PSI मॅडमची बदली होईल तिथं तिथं त्यांनी स्वतःची नोकरी स्विच करत गेले. हा ऍडजस्टमेंटचा भाग आहे. सेम तहसीलदार मुलगी असेल, समजा तुम्ही तहसीलदार मुलीला तहसीलदारच जावई शोधण्याच्या विचारात असाल तर दोघांची एका ठिकाणी बदली राहणे थोडंसं अडचणीचं होईल. त्यामुळे शासकीय नोकरी आहे, चांगल्या प्रकारची नोकरी आहे, एकाची शासकीय नोकरीमध्ये चांगल्या प्रकारचं आपली प्रगती होऊ शकते. दुसऱ्या जोडीदाराला शासकीय नोकरी असण्याचा आग्रह करू नये असा एक या सर्व सारांश मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडत आहे. कारण की शासकीय नोकरी, शासकीय नोकरी दोन लोक एकत्र जर आले आणि त्यांची जर गैरसोयीची बदली झाली तर संबंधित प्रपंच, संबंधित संसार पुढे न गेल्याचे देखील असंख्य उदाहरणं आहेत. प्रयत्न जरूर करावा, प्रयत्न प्रामाणिकपणे करावा, मात्र हेच पाहिजे असा आग्रह धरू नये. वकील मुलगी असेल तर त्यांना वकीलच मुलाशी साधारणपणे लग्न करावं लागतं, कारण की दुसऱ्या मुलाशी जर लग्न केलं तर त्यांना प्रॅक्टिसला परवानगी मिळेल की नाही याची एक प्रकारे शंका निर्माण होते. आपण आर्किटेक्ट असाल तर architect firm, civil engineer, architect, interior designer अशा 2-3 शाखा आपल्याला या ठिकाणी ओपन असतात. आपण आर्किटेक्ट असाल तर चांगल्या इंजिनियर बरोबर लग्न करून शहरामध्ये एखाद्या आर्किटेक्ट फर्मला आपण काम देखील करू शकत. पण मुलगी जर ब्युटी पार्लरचा कोर्स झालेला असेल तर ती ग्रामीण भागात, निमशहरी भागात, शहरी भागात, मेट्रो सिटी कुठेही तिचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू शकतो. अपेक्षा ठरवताना पॅकेजची अपेक्षा न ठरवता मुला मुलीची उंची, त्यांचं दिसणं, एकमेकाला शोभेल असा जोडा याचा देखील विचार आपण करणं गरजेचं आहे. आपण जर फ्लॅट, गाडी, शेती, मुलीला स्वातंत्र्य या सर्वच गोष्टी एकाच वेळेस जर बघायला गेलात तर मात्र आपल्याला या ठिकाणी अडचण ठरण्याची शक्यता आहे. मुलांच्या बाबतीतही तसंच आहे. ज्या मुलांना खूप पॅकेज आहे ते मुलं अभिमानाने सांगतात की आम्ही 12 मुली बघितल्या, आम्ही 13 मुली बघितल्या, आम्ही 14 मुली बघितल्या.
खूप वय झाल्यानंतर, इतक्या मुली बघितल्यानंतर नंतर तेवढ्या सुंदर विशिष्ट वेळेनंतर तेवढी सुंदर मुलगी मिळेलच अशी शाश्वती नाही. मला तर धनगर समाजाचा अतिशय अभिमान वाटतो की आपल्या समाजात आजही जे आपला पारंपरिक व्यवसाय करतात, मेंढपाळ व्यवसाय करतात, शेती करतात, चांगल्या प्रकारचे ज्यांच्याकडे जनावरांचे गोठे आहेत, चांगल्या व्यवसायातून त्यांनी प्रगती केलेली आहे, अशा देखील मुलांचे लग्न आपल्या समाजामध्ये होण्यात कोणती अडचण येत नाही. त्याच्यासाठी त्यांनी अगोदरपासून जर नातेवाईकांशी संबंध चांगले ठेवले, समाजामध्ये प्रतिमा चांगली ठेवली, निर्व्यसनीपणा ठेवला, आपली प्रगतीची दिशा जर निश्चित करून ठेवली, आपल्या समाजामध्ये मुलगा किंवा मुलगी हे दोन्ही मिळण्यात कुठल्याही प्रकारची अडचण येताना दिसत नाही. माझा मुद्दा असा आहे की लग्न जमवताना अपेक्षा अडचण ठरते का? तर आपण ज्यावेळेस आपला बायोडाटा बनवाल, आपण ग्रुपवर टाकाल किंवा आपल्या नातेवाईकांना द्याल, तेव्हा आपल्याकडं एक 8-10 स्थळं चालून येतात. त्या स्थळांच्या आधारे आपल्याला कुठल्या पद्धतीचं स्थळ मिळणार आहे याचा आपल्याला अंदाज येतो. मग त्या सगळ्या स्थळांच्या अंदाजाने एक अपेक्षा आपण कौटुंबिक चर्चेतून सेट केली पाहिजे. आपल्या मुलाला, आपल्या मुलीला आपण समजून सांगणे, त्यांना परिस्थितीची जाणीव करून देणे, सध्याच्या काळाची गरज ओळखून काय केलं पाहिजे याबद्दल कौटुंबिक चर्चा करणं आवश्यक आहे. आणि त्या चर्चेतून आपण जर आपला एक चांगला व्यवस्थित क्रायटेरिया निश्चित केला तर आपली अपेक्षा कमी करा असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु अपेक्षा अडचण ठरतील इतक्याही मोठ्या असू नये. खूप बायोडाटे, खूप मुलं मुली असे आहेत की जेव्हापासून आपण बघतो की वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती वेगवेगळ्या नातेवाईकांकडून त्या स्थळांच्या बाबतीत आपण ऐकतो, पण आपण जेव्हा त्यांना संपर्क करायला जातो त्यावेळेस त्यांनी त्यांच्या अपेक्षेमध्ये तसूभरही बदल केलेला आपल्याला दिसत नाही. म्हणजेच सध्याच्या परिस्थितीशी किंवा सध्याच्या वातावरणाची ऍडजस्टमेंट करण्याची त्यांची तयारी नाही. ऍडजस्टमेंट अनुरूप पद्धतीनेच आपण केली पाहिजे. त्या बाबतीत आपण करीत असलेल्या प्रयत्नासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत. आपला बायोडाटा 9421582716 या नंबरवर पाठवा. धनगर बायोडाटा 108 के या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी आपण सबस्क्राईब करा. धनगर बायोडाटा 108 के या इंस्टाग्राम पेजवरती देखील आपण आम्हाला फॉलो करा. महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या फेसबुक पेजला लाईक करा आणि आपला बायोडाटा आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. आपण जर ग्रुपवर सहभागी नसाल तर आम्हाला जय मल्हार असा मेसेज टाका, आम्ही आपल्याला लिंक पाठवू. त्या लिंकद्वारे आपण आपल्या ग्रुपला सहभागी होऊ शकता आणि ऋणानुबंधाचे हे नवे दालन आपल्यासाठी निश्चितपणे खुले होईल याबद्दल आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.